मालकीनीन परवानगी दिली आहे.
हा आणि काय चोरूचा?
ही मालकीन ह्याची नाही हा परवानगी दिले.
शी माझा धर ग.
दुसरी मालकीन फुलांची परवानगी देव.
मोठी.
तर मित्रांनो आता गेटअप चेंज केलाय, असली हिरो बनलाय शेतकरी. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आताच मी या चंदगडाक जाऊन येलोय, बाजारात गेलो आणि आज मी या नवीन एक काहीतरी दाखवते मी तुमका. हा बघू शकताय, या मोबाईलच्या कव्हरवरती Swargatlo Kokan नाव टाकून घेतलंय. कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण दोन हजार नऊमध्ये आमच्या आजीन ढाकचिनी लायलेल्यान, जवळपास नऊ म्हटल्यावरती जवळपास पंधरा सोळा वर्ष होई दिली. तर पंधरा सोळा वर्षापूर्वी आमच्या आजीन ढाकचिनी लायलेल्यान आणि आता आजी आमच्यासोबत नाही आहात, तरी पण ती चिनी आमच्यासोबतच ढाकचिनी. तर आज आपण ढाकचिनी काढूया थोड्या वेळाने. आताच इलव त्यामुळे थोडा वेळ रेस्ट करते आणि त्यानंतर मग ढाकचिनी काढूया आणि मग हे संध्याकाळी उकडून खाऊया, नाहीतर मग त्याची भाजी पण बनवली जातात. तर जा काही मी बनवेन ते जात तर ता नक्की दाखवतले. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा.
चोर लोकांचे चोरत.
आमची पाहुणीच होती.
खोटा. मालकीन बसली आहे दारात नी आणि कसले चोर.
अगं बबल्या.
आता चोरूच.
मालकीनीन परवानगी दिली आहे.
हा आणि काय चोरूचा?
ही मालकीन ह्याची नाही हा परवानगी दिले.
शी माझा धर ग.
दुसरी मालकीन फुलांची परवानगी देव.
मोठी. काय करूया?
फुला घेतल्यावर काय आता नाही आजी?
आज काम चालू नाही असा असा काम पाणी बिणी भरून ठेवलो आम्ही म्हटलं पटकन येतो.
चलो
काम होता ह्याच्यात चंदगडात गेलो ह्यांका होता
हॉस्पिटलमध्ये जायचं होता.
ते जाऊ नाही.
धर.
हॉस्पिटलमध्ये माका बरा नाही होता, माका पण बरा नाही होता, माझे खूप पाय दुखत.
होय.
म्हटलं जाऊन येऊया, जाऊन येली जरा.
चला जाऊ.
हा
तो जांभरे जॉब होतोय हो, प्रणाम हॉटेल आलो <laughs> त्या हॉस्पिटलला गेली.
टीचर गेली. जाऊन मग टणटणीत जाऊन येले.
<laughs>
मसाला डोसा
तो
हो
खाऊ कौजा पायाकडे.
माडीवरचा. हो.
धर ग.
माडीर नाही, जमनीरच होतो तो. तो प्रणाम हॉटेल आलो, थंय ताक मारली आणि मग झाले.
तिथं मसाला डोसा आणि वडापाव खाल्ला झाला. वा मेंदू वडा.
त्या पण आमच्या मामीची बहीण आहे त्या.
तर मित्रांनो आता गेटअप चेंज केलाय, असली हिरो बनलाय शेतकरी. आणि आता आपण ती ढाकचिनी काढूया.
ढाक म्हणजे जसं आपण कुंपण वगैरे घालतो, म्हणजे आधार देतो एखाद्या वेलिंका वगैरे, तर त्याका ढाक बोलतात. आणि चिनी ती खाली असतात जमिनीत, तर ते आपण खोदूचे होते. गेल्या वेळी आम्ही खोदलेलो आणि त्याची आमटी बनवलेली आणि थोडीशी उकडलेलो. त्याची वेल असता, वेल मी तुमका दाखवीन असते, पण ती वेल सध्या काढलेली आहे, कारण त्या दिवशी ह्या बाजूचं सगळं बेंदलेला होता, तर त्यामुळे ह्या काढलेला. आता आपण खोदूक सुरुवात करूया. तर गेल्या वेळी ह्या भागातली काढलेलो, त्यानंतर मग घुशीने खाल्ली नाही थोडीशी, आणि आता आपण ह्या बाजूची काढूची आहेत. अंदाज नाही हा खय आहेत ती नक्की, कारण ही आमच्या पप्पा वगैरे माहिती आहेत, आमका काय माहीत नाही एवढा, तरी पण आपण खोदूया. काका खय होती माहिती आहे तुका ढाकचिनी? थंय होती. तर ही चिनी खोल जातात जमिनीमध्ये, लांब असतात मोठी, आणि हय काहीतरी जमिनीतले करांदे पण आहेत. तर ह्यो जमिनीतलो करांदो, काही लोक एका करानो पण म्हणतात कोकणामध्ये. तर एक करांदो गावलो आपणाक, ह्यो साईडला ठेवते. आणि वरती पण असणार, वरती वेलीवर येणारे पण करांदे असतात. जवळ ना दाखव, जवळ ना. हे गावलं तर गावतलं. ह्या बघ, ह्याच ना.
काय माहिती. हम्म काढताय किती ती माहिती नाही.
कसली मोडली, कसली मोडली ही? ह्याची वाटतं आपला अळू, अळूची मोडली असतील. हा ह्या बघ, दिस is called ढाक चिना. अशा प्रकारे असतात ढाक चिना. ह्या बघ तुटला,
बघ अजून असतला.
हयच काहीतरी तुटला ना.
मग तर काढलंच की त्या परत लागूच नाही मग.
अगो हय काहीतरी त्या काढून हय काहीतरी मारलं वाटतं. ह्या बघ, ह्या बघ काहीतरी मारलंय तर निघलं तर कुठं येईल तर दिसतो खंय होता.
खोऱ्याने.
ए ढाकचिनी आत या खेचना येईलच तर सांग, म्हणजे शोधतोय तुका. आता जवळ ना दाखवायचं.
आता कट जाऊन इल्ला मी आज काढलंय ता ते मूळ काही दिसणार नाही, तोडलंय ता कुठल्या बाजून तुटला ता. दम लागलो. ह्या लॉटरी सारख्या जशा आपणाक लॉटरी लागता तेव्हा पेशन्स ठेवतो लागता माशा पकडताना वगैरे, तसा ह्याचा, कारण आपणाक अंदाज नाही काय नाही खंय नाही आता. या बाजूक अजून एक होतं, थांब बघूया, गावलं तर गावलं, उकडूक तरी गावली असते ना, नाहीतर आमटी भारी जाता
राहू दे नाही तर. त्यात शोध काय आता अर्धा.
काही दिसेना. दम लागलो आता, चंदगडात नाही लव त्यामुळे दम लागलो. आता आपण पपईल्यावरतीच बघूया. आता आपणाक एवढी ह्यो करंदो गावलो आणि या डाकचिना गावलेला. खरं हिरो म्हणजेच ह्यो शेतकरी दमलो, तर त्यामुळे थोड्या वेळाने आपण ती चिनी काढूया पप्पा इल्यानंतर, कारण माका अंदाज माहिती नाही की नक्की खंय ती चिनी. उगाच आपण कंतलाव सगळं परिश्रम वेस्ट जातलो, त्यामुळे नंतरच बघूया. आणि आता जर चिना गावलेला, एक चिना गावलेला तर ता आम्ही नंतर मग उकडतलो, नंतर जर दुसरी नाही गावली तर ह्याच उकडून खातलो संध्याकाळी. तर त्याच्यामध्ये फक्त उकडताना मीठ घालूचं असता, जसं आपण रताळी वगैरे उकडतो त्याचप्रमाणे, आणि नंतर मग सोलून खाऊ गया.
घेऊन जाऊ आणि जाळून टाकू.
आताच क्रिकेट खेळून येलाय घराकडे आणि काका होय लाकडा गोळा करता, झाडं तोडतो तोडता ना कोणतरी आवाज येता. आणि ही आमची खोप हा ह्या बाजूक, आणि ह्या बाजूक ही लाकडा ठेवली आहेत. आणि फणस पण लागलेत, बघू शकताय बरेच फणस लागलेत. आता काळोख झालो तर त्यामुळे दिसणार नाही क्लिअर. बस झाली तेवढी, हा बस झाली की आणि किती हवी? हम्म बस झाली.
काय टॉमी, टॉमी काय करतोय टॉमी? ए टॉमी, जतीन काय येतं गो? जतीन काय येतं सर चाल.
माका तुझा माहिती हा व्हिडिओ चालू हा.
तर ह्या बाजू कबू शेण सारायता
माझा अवतार दाखव.
फटाफट साराय,
जा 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 उठ
झाडून साराय ना. आणि या आमचा नवीन बारक्या कुत्रा
उठ.
बघा कसं उडीव माराय तिला. ए टॉमी, मस्त कुत्रा. तुका नाही बोलाय नाही त्या बारक्याक बोलाय ते मी. ही बघा वाट बघतात कशी दोघा जण. आणि होय जयता
येस येस.
ह्यो पण होतो क्रिकेट खेळक. दारात किती बसले
कंटाळलो घरात म्हणून.
ह्यो भारी बघ, बारको कुत्रो मस्त हा ना.
हम्म.
थोडीशी चिनी काढलंय रे, एक एक चिना गावला, डाक चिना.
कोणते? गेल्या टाइम काढूक सांगितलेलं पप्पा, तेव्हा त्या काढूक नाही.
हम्म, ते गावनच माका खंय ते एकच काढलंय, तर उकडून खा मगे.
हम्म.
ओके.
ओके.
आणि एक करांदो गावला बारकोसो. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असाल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि चैन राहा. Bye bye.